नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत गावरान बेत, म्हणजेच की आपल्या इथं आहे सुकं पिठलं, त्याचबरोबर ठेचा, गरमागरम ज्वारीची भाकरी, बुक्कीने फोडलेला कांदा, भाजलेले शेंगदाणे, शेंगदाण्याची चटणी. तर बघू शकता इथे परफेक्ट अशी आपली गावरान थाळी तयार झालेली आहे. आपली आजची थाळी आहे ना चिकन मटन ह्या थाळीला फेल करेल अशी आपली ही आजची गावरान थाळी आहे. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलंय, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरवी मिरची, कोथिंबीर, अर्धा चमच जिरे, मिक्सरला छान भरड असं वाटण करून घेतलेलं आहे. वाटण करत असताना याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, छान असं इथं आपलं वाटण झालेलं आहे. तर आपण सुरुवातीला पिठलं करून घेणार आहोत. तर पिठल्यासाठी आहो आपल्याला बेसनचं पीठ. तर एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी पाणी घालून छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजेच की ह्यांचा एकजीव झाला पाहिजे. इथं मी बेसनचं पीठ घरचं वापरल्यामुळे चाळून घेतलेलं नाही, तुम्ही विकतचं वापरत असाल तर चाळून घ्या. तर छान असं हे मिक्स झालेलं आहे. तर चला सुरुवातीला आपण पिठलं करूया. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. 2 पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला पाव चमच मोहरी, मोहरी चांगली तडतडली की मग आपल्याला पाव चमच इतके जिरे घालायचे आणि कढीपत्त्याची पाने हे छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मग एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आता आपल्याला छान लालसर कलर येऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मात्र लोच ठेवायचा. तर बघा कांदा आपला नरम झाला की आता आपण मिक्सरला वाटण केलं का नाही, लसूण, मिरची, जिरं, कोथिंबीर ते आता आपण 1.5 चमच घालणार आहोत. तर इथं मी काळी मिरची वापरली होती ना, ती खूप तिखट असते म्हणून इथं वाटण जरा कमी वापरलेलं आहे. तुम्हाला जर तिखट पिठलं हवं असेल तर इथं तुम्ही आणखीन थोडंसं वाढवला तरीसुद्धा चालेल. तर ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत मिरची, लसूण छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे पिठलं आपलं चवदार बनेल. मग आपल्याला घालायचे पाव चमच हळद, पाव चमच हिंग घालणार आहोत, कारण आपण बेसन करत असल्यामुळे हिंग थोडंसं घातलंच पाहिजे. मग आपल्याला हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. मग आपल्याला घालायचं आहे पाणी. तर इथं मी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे, किंवा जर तुम्हाला वाटीचंच प्रमाण सांगायचं असलं तर 1-1.5 वाटी इतकं पाणी घालायचं आहे. मग आपल्याला घालायचं आहे मीठ, मीठ चवीनुसार घालायचं. तर इथं मी अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊन आपल्याला ह्या पाण्याला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे. इथं मी सुकं पिठलं करत असल्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी केलेलं आहे. जर तुम्हाला पातळ पिठलं हवं असेल तर तुम्ही आणखीन 1 वाटी इथे पाणी वाढवू शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर मगच आपल्याला ह्याच्यामध्ये बेसनचं हे बॅटर घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालून घालायचं, म्हणजे ह्याच्यात गुठळ्या गाठी होत नाहीत. एका हाताने घालायचं आणि एका हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे मिक्स करत असताना गॅस मात्र लोच ठेवायचा आहे.
तर बघा छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. तर हे मिक्स करत असताना आपल्याला थांबायचं नाही, सतत हलवत राहायचं, म्हणजे ह्याच्यात गुठळ्या गाठी होत नाहीत. छान असं आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत एखादा मिनिटभरासाठी. 1 मिनिट झाल्यानंतर इथं परत मी छान असं मिक्स करून घेतलं, परत झाकण ठेवलं एक 2 ते 3 मिनिटासाठी, म्हणजे हे आपलं पिठलं छान शिजलं जाईल. तर 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढलं तर बघू शकता इथं आपलं पिठलं छान असं शिजलेलं आहे. मग वरनं भरपूर अशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघा इथं आपलं मस्तपैकी सुकं पिठलं तयार झालेलं आहे. आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. तर आता आपण करणार आहोत मस्तपैकी गरमागरम ज्वारीची भाकरी. पिठलं म्हणलं की भाकरी ही आलीच, त्याच्यामुळे आता आपण भाकरीसुद्धा कशी करायची ते पाहूयात. तर इथं बघा साधारण मी 2 वाटी इतकं ज्वारीचं पीठ चाळून घेतलं, थोडंसं मीठ घातलं आणि गरम पाणी घातलं. 1 वाटीभर इतकं गरम पाणी घातलेलं आहे. तवा मी बाजूला गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्येच पाणी घालून गरम पाणी झालं की मग आपल्याला ह्या पिठामध्ये घालून पहिल्यांदा आपल्याला उलताना आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी हे गरम आहे. मग आता आपल्याला हाताने थोडं थोडं थंड पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्याने ना आपली ज्वारीची भाकरी मऊसूत छान अशी होते, चिरणी वगैरे जात नाही, म्हणजे चिरतसुद्धा नाही किंवा आपण भाकरी करताना तुटतसुद्धा नाही. पीठ जर जास्त दिवसाचं असेल, भाकरी येत नसेल तर गरम पाणी घालून तुम्ही करू शकता किंवा साधं थंड पाणी घातला तरीसुद्धा ज्वारीची भाकरी येतेच. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पीठ हे छान मळून घ्यायचं आहे, मगच आपली भाकरी ही चवदार मऊ लुसलुशीत बनेल. पीठ छान मळल्यानंतर एक हुंडा करून घेतला, खाली आपल्याला परत पीठ चाळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. जर भाकरी सरके ना तर भाकरी आपल्याला उचलायची आहे, परत खाली आपल्याला सुकं पीठ पसरवायचं आहे आणि मग भाकरी बघा एका हाताने आपल्याला गोल फिरवायची आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला थापायची आहे, म्हणजे भाकरी मोठी करायची आहे. तर बघा ह्या पद्धतीत आपली भाकरी करून झालेली आहे. तर बाजूला इथे तवा गरम करायला अगोदरच ठेवायचा. तवा गरम झालेला आहे, मग आपण केलेली भाकरी घालणार आहोत आणि मग लगेच आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला पाठीमागच्या बाजू. पाणी लावलेली बाजू सुकल्यासारखी वाटली की मग आपल्याला भाकरी ही पलटी करायची आहे आणि मग छान पाठीमागच्या बाजूने सगळीकडे शेकून घ्यायचे आहे, कुठेही कच्चे ठेवायचे नाही. आणि मग तव्यावरतीच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे, तर आपल्याला पलटी करायची आहे. बघू शकता ही तर ज्वारीची मस्तपैकी टम्म फुगलेली भाकरी आपली तयार झाली. छान खरपूस अशी भाजायची आहे. मध्ये भाकरी भाजली जाते पण कडा ज्या आहेत ना त्या भाजल्या जात नाहीत. मग काय करायचे आपल्याला अशी दाबून दाबून भाकरी भाजून घ्यायची. बघा छान सगळीकडनं भाजलेली आपली भाकरी तयार झाली. मग तवा आपल्याला परत खरडून घ्यायचा आहे, मगच आपली दुसरी भाकरी घालून तीसुद्धा ह्या पद्धतीने करून घ्यायची आहे. अगदी भाकरी करायला सोपी आहे. सुरुवातीला कोणालाच जमत नसते पण हळूहळू जमत जाते. आता ह्या भाकरीबद्दलची थोडीशी आठवण सांगते. ही जेव्हा भाकरी करायला मी शिकले तेव्हा मलासुद्धा जमत नव्हती, ती फुगतसुद्धा नव्हती आणि नरमसुद्धा होत नव्हती.
आई म्हटली, अगं पीठ छान मळायचं म्हणजे भाकरी ही छान तयार होते आणि एकदा नाही जमली पण नंतरच्या वेळेस नक्की जमेल. तर तुम्हाला दुसरीसुद्धा भाकरी दाखवली, छान टम्म फुगलेली होती, तीसुद्धा खरपूस भाजून घेतलेली आहे. आता बघा, आपण गावरान बेत करत असल्यामुळे पिठलं केलं म्हटल्यानंतर ठेचा हा आलाच. तर इथं मी मस्तपैकी मिरच्या घेतलेल्या आहेत, एक 10 ते 15 इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, छान स्वच्छ धुवून देठं काढलेली आहेत. आता भाकरी केलेल्या तव्यावरतीच आपल्याला ह्या शेंगा सुरुवातीला भाजून घ्यायच्या आहेत, कारण त्या धुतल्यामुळे थोड्याशा ओलसर असतात, मग त्या थोड्याशा भाजल्या ना तर त्या सुक्या होतात. मग आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धी पळी इतकं तेल घालायचं आहे आणि मग मिरच्यासुद्धा आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना डाग पडले की मग आपल्याला एक 4 चमचे इतके शेंगदाणे घालायचे आहेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. छान अशात आपल्याला हे सुद्धा सगळे मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅस मात्र मध्यम ठेवायचा. मग भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि थोडंसंच इथं मीठ घातलेलं आहे, म्हणजे छान असं हे मिक्स होईल. तर बघा, छान असं हे आता परतून झालं की जास्त आपल्याला हे काळं करायचं नाही, नाहीतर ठेचा आपला काळा बनतो. तर भाजल्यानंतर काढून घेतलेलं आहे तव्यामधनं. आता हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असा खलबत्ता असेल त्यात ठेचून घेतला तर एक नंबरच ठेचा बनणार, नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. पण मिक्सरचा ठेचा चवीला लागत नाही, पण मात्र जर असा उकळीत किंवा खलबत्त्यात जर ठेचला तर तो ठेचा हा चवीला लागतो. तर बघा, ठेचा ठेचण्याच्या अगोदर मी आणखीन थोडंसं मीठ घालून छान असा ठेचा करून घेतलेला आहे. तर आमच्याकडे ह्याला खरडासुद्धा म्हणतात. तर इथं आपला हा खरडासुद्धा तयार झालेला आहे. तर आता आपण मस्तपैकी गावरान आज थाळी केले. तर आज थाळीमध्ये आपल्या काय काय आहे बघा, मस्तपैकी आपलं इथं सुकं पिठलं, त्याचबरोबर ठेचा, ठेच्यावरती तेलाची धार सोडायची म्हणजे त्याचा तिखटपणा कमी लागतो आणि चवीला खूप भारी लागतो. शेंगदाण्याची चटणी, मीठ, बुक्कीने फोडलेला कांदा आणि त्याचबरोबर आपली गरमागरम मस्तपैकी मऊसूत ज्वारीची भाकरी. तर आजचा आपला असा बेत आहे. जर तुम्ही गावाकडल्या साईडला गेलात तर हा बेत तुम्हाला जास्त दिसण्यात येईल, म्हणजे शेतकरी शेतामध्ये जात असल्यामुळे तर त्यांचं तर ठरलेलं हे जेवण आहे, म्हणजे शेतामध्ये घेऊन जाताना पिठलं, ठेचा हेच शक्यतो करून घेऊन जातात. सुद्धा एका शेतकऱ्याची सून असल्यामुळे हा आमच्याकडे जास्त करून बेत बनला जातो.
पिठलं भाकरी
भाकरी म्हणाला तर एक नंबर मस्तपैकी तर आपलं सुटसुटीत चवदार पिठलं झालेलं आहे. त्याचबरोबर ठेचासुद्धा खरंच खूप छान झालेला होता. नक्की तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. रोज रोज जेवणाला तरी काय बनवायचं सुचत नसेल मग ही गावरान थाळी नक्की एकदा करून बघा, सगळ्यांना आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.